माझं.
कोणाच झालंय?
मला माहिती नाही, मग कुठून आले.
कोणाच झालंय? अरे तुम्ही हा कुणाचं मतदान झालंय आता? कोणाचं मतदान झालंय? हा बोला, तुम्ही बोला, मतदान कुणाचं झालं आता? हो इकडे कॅसेट कर, कॅसेट कर. मतदान कुणाचं झालंय आता? मतदान कुणाचं झालंय? मतदान कुणाचं झालंय? पुन्हा एक नंबर झालंय. आम्हाला दिसलं का? आमच्या डोळ्यात गेले ते. हा मतदान कुणाच केलं आता? अरे यार धावाय तू. हा कशाला वाटलंय त्या? काय नाव तुझं? नाव सांग. नाव साहेब, तुम्हाला माझी विनंती बरं का, पुन्हा सांगितलं नाही म्हणता, तुम्हाला बी सांगितलं नाही म्हणता.
हो खरी गोष्ट.
हा अजिबात मध्ये माणूस आला नाही पाहिजे, ओळखपत्राशिवाय मतदान झालं नाही पाहिजे.
हो, ये.
चालते चालते,
सगळं
हा
तसंच तसंच चालू आहे
ओळखपत्रच करून
हा, हे उचला ठेव.
सर.
उचला.
त्याच्यात
आता मी परत चक्कर मारली, हे जर दिसलं तर मतदान बंद करीन मी.
बरोबर.
खरी गोष्ट आहे.
आला लक्षात?
हो हो हो, शं शंभर टक्के सर.
कुठले आहेत तुम्ही?
परत मी गेवरायचा आहे.
कुठली बात होते.
गेवरायचेत ना? ठीक आहे, तुमची नोकरी खाऊन टाकीन मी.
उचला उचला, चला.
काही नाही.
काय?
बाहेर.